लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. यासाठीची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. दहावीच्या निकालासंदर्भात बहुतांश तयारी ही बारावीच्या निकालासोबतच पूर्ण झालेली आहे. सोमवारी सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल जाहीर केला जाणार असल्याचं मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सांगितलंय. या निकालासंदर्भातील घोषणा ही आज करण्यात आली आहे. राज्य शिक्षण मंडळानं दहावीची परीक्षा यंदा मार्च महिन्यात घेतली होती. यंदा या परीक्षेचे पेपर तपासणी आदी कामे वेळेत पूर्ण करण्यात आल्यानं हा निकाल जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्याऐवजी मे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात लावला जाणार असल्याची तयारी मंडळाकडून करण्यात आलेली होती. त्याच पार्श्वभूमीवर मंगळवारी एकवीस मे रोजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी निकालाची तारीख जाहीर केलेली होती. त्यानंतर आज शिक्षण मंडळाकडून दहावीच्या निकालाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.